ताई पहिलाच प्रश्न आहे की सध्या एक प्रश्न उपस्थित केलाय भाई जगताप असं म्हणताय की मनसेला आम्ही एकत्र घ्यायला तयार नाही होत आणि आमची भूमिका तशीच राहणार आहे तर महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी यामुळे बिघाडी होऊ शकते का काय कसं बघताय याकडे नाही मुळामध्ये भाई जगताप यांची मुलाखत मी ऐकली आहे त्यांनी स्पष्ट सांगितलंय कि कार्य कि वेग की आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आपण वेगवेगळं लढलं पाहिजे आम्ही उद्धवजी आत्ता आता जायचं की नाही हा विचार करतो आहोत त्यामुळे मनसे त्यांच्या सोबत त्यात काय प्रश्नच येत नाही याचा अर्थ भाईनी मनसेला विरोध केला असं होत नाही कारण भाई जगताप हे काँग्रेस मधलं एक मोठं नेतृत्व आहे महाराष्ट्रात मुंबईत त्यांनी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी बरेच कार्यकर्त्यांबरोबर आणि अगदी कार्यकर्त्यांबरोबर राहणारा नेता जर कोण असेल कारण त्यांनी युनियन पण चालवले तर ते भाई जगताप आहेत भाई आणि आपल्या कार्यकर्त्यांनी किंवा त्यांची जी काही मिटिंग झाली त्या सगळ्या फळीत सगळ्यांनी जी काही मतं नोंदवली ती तुम्हाला सांगितली पण उगाच भाई आणि राज ठाकरेंना विरोध केला असं नाही म्हणाले आहेत ते म्हणाले आमचा उद्धवजी बरोबर जायचं की नाही हे नक्की होत नाही तर राजसाहेबांचा काय प्रश्न जीत नाही हे बरोबर आहे त्यामुळे उगाच ते पतंगड नको हा एक भाग दुसरा दोन हजार दोन सात बारा सतरा आम्ही वेगवेगळे लढलो होतो स्थानिक स्वराज्य याला ज्या वेळेला विधानसभा लोकसभेच्या वेळेला वेगळे गणित होतात कारण ती देशाची गणित असतात देशाच्या हिताच काय असेल तर उद्धवजींनी काय बाळासाहेबांनी काय नेहमीच देश हिताच्या लक्षात घेऊन काही वेळेला पाठिंबा दिलेत तर काही वेळेला पाठिंबा दिल्यानंतरही सुधारणा नाही तर आजही बोलतायत त्यामुळे देशपातळीचा निर्णय वेगळा महाराष्ट्र पातळीवर जे आत्ताचे उपमुख्यमंत्री आहेत जे शिवसेना उपमुख्यमंत्री आहेत त्यांची जर तुम्ही चौदा पासूनची जर भाषण काढली तर त्याने चक्क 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 चक, मराठीत आणि अतिशय भावनिक होऊन विषय मांडलेले आहेत की भारतीय जनता पार्टी बरोबर अजिबात जायचं नाही त्यांच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसला नाही माझ्या कार्यकर्त्यांची काय गळचेपी होतीय ते मी पाहतोय आणि म्हणून आपण यांच्याबरोबर जाता काबा नाही आता पक्षप्रमुखाकडे वारंवार ह्या गोष्टी जर जा जात असतील जात होत्या जात असतील ना होत्या तर पक्षप्रमुख दोन हजार एकोणीसला ज्या वेळेला जे असं अंकांचं गनि, गणित किंवा गणिताच अंक बसायची वेळ आली त्यांनी तो निर्णय घेतला तो निर्णय घेतल्यानंतर अडीच वर्ष पण सगळ्यांनी उभवलं पद आणि त्याच्यानंतर ही फराकत झाली ती का झाली अख्खा महाराष्ट्र आणि एकशे तेत्तीस देश यांनी दखल घेतली त्यामुळे आम्ही आता जर एखादा निर्णय सर्व पक्षे आणि वेगवेगळे त्याच्यात नवल काहीच नाही कारण हे सगळं दोन हजार दोन पासून तर कंटिन्यू होत आहे इथे सतत आणि सतत सगळे पक्ष वेगवेगळेच लढत आहेत पण काही एकंदरीत जर बघितलं तर मनसे आणि उद्धव ठाकरे म्हणजे युबीटी एकत्र येत असल्याचं पाहायला आहे मात्र त्याच वेळेला कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये काही वादावादी होऊ शकते का किंवा याला तोंड फुटू शकतं काही चर्चांना उदाहरण हो येऊ शकतं बघा महाविकास आघाडी सत्तेत नाहीये तरी आम्ही एकत्र आहोत आज सत्तेत आहेत एक, आहे, एक काळ असा होता कि महाराष्ट्रात फक्त मुख्यमंत्री राहणार उपमुख्यमंत्री राहणार नाही आता दोन काय मला वाटतं दोन चार दिवसात किंवा दोन चार एक दोन महिन्यात पाच पण उपमुख्यमंत्री होतील कारण खुश करायचे त्यामुळे इकडे काय होतं म्हणण्यापेक्षा मग सत्तेत का होत आहे सत्तेत एवढी का कुरबूर सत्ता आहे पैसा आहे सगळ्या संस्था तुमच्या हातात आहेत तरी होते आहे ना त्यामुळे काँग्रेसचा जो संपूर्ण निर्णय घेण्याची प्रक्रिया आहे ती दिल्लीत आहे राष्ट्रवादीची आहे ती शरद पवारांकडे आहे आमची आहे ती उद्धवजींकडे आहे आणि राज साहेबांची ते राजसाहेबांकडे आहे पण कुठेतरी विचारधारांमध्ये फरक पडतोय होणारच ना विचारधारा मला एक सांगा ज्या विचारधारेमध्ये गेली पंचवीस वर्ष भाजपाने आमच्या बरोबर म्हणजे आमचा जर महापौर असेल, असेल इंप्रुमेंग इंप्रुमेंग तर त्यांचा उपमहापौर बसला आमच्याकडे स्टँडिंग असेल तर स्टँडिंग मध्ये दोन सदस्य जास्त द्या म्हणून घेणारे तेच होते लगेच इम्प्रूव्हमेंट जेवढी स्टँडिंगच्या बरोबरीची त्यांच्याकडे इम्प्रूव्हमेंट होती इम्प्रुव्हमेंट मिळाली तर मुंबईचं जाळ बीएसी अनेकदा घेतले त्यामुळे

म्हणजे आमचे म्हणजे आता समजा उदाहरण एक्झाम्पल आमच्याकडनं संजय राऊत जात असतील अनिल परत जात असतील अनिल देसाई जात असतील विनायक राऊत जात असतील आणि मिलिंद असेच जात असतील ते पण आपल्या पक्षासाठी तेवढ्याच तगड्याने बोलणार ना त्यामुळे ना आपण एकतर आधी आरक्षण येऊ दे आरक्षणामध्ये नेमकं काय कसं कुठे ते ठरू दे आणि प्रत्येकाचा एक वेगळा आवाज दिसतोय वेगळं जडूया वेगळं जडूया थोडे अजून पंधरा दिवस वाट बघू कारण शेवटी ठरवणारे ती लोक आहेत काँग्रेसचे जे मुख्य नेते राष्ट्रवादीचे मुख्य आमचे मुख्य हे सगळे मुख्य ठरवणारे त्यामुळे आम्ही वाट बघतोय युतीची युतीची जी घोषणा आहे ती नेमकी केव्हा होणार यासाठी काही चर्चा सुरू आहे का किंवा ठाकरे बंधूंच्या काही एकत्र येण्याची घोषणा केला आम्ही युतीत नाही ना आम्ही युतीत भाजप दोन दोन उपमहापौर ठाकरे बंधूंची महाविकास हाय आमची आता अजून काय शिल्लक राहिलय आणि जे होईल ते तुमच्या समोरच होणार आहे कारण तुम्ही काय शिवाजी पार्क मध्ये आणि शिवाजी पार्क म्हण बँडा मध्ये जायला वेळ लागत नाही पटात म्हणजे आपला तो पहिला जुना फोन होता ना असायचा माझी ह्याला लावून ठेवलेला इतक्या त्वरित तसा येईल तुम्हाला त्वरित राज्यातील चोपन्न आमदारांना आहे पाच पाच ज्यांनी वितरित केलंय त्यांनी अशा अविर्भावात वितरित केलंय जसं का यांच्या पिताश्रेणीत पाठवलंय का जे बाकीचे निवडून आलेले आमदार आहेत ज्यांना त्या तिथल्या स्थानिक लोकांनी जनाधार दिलाय तुम्ही त्या जनाधारावर अन्याय करणारे तुम्ही कोण जर तुम्ही एखाद्या पाच कोटी दिलं तर किमान जे निवडून आलेले आहेत आणि तुमच्या बरोबरीने बसतात मग त्यांना तीन चार कोटीचा द्यायला हवा तुमचं बाळ मांडीवर राज्यातील रुग्णसेविका मोठा प्रश्न आहे रुग्णसेवा आणि रुग्णवाहिका न मिळाल्यामुळे सासष्ट आतापर्यंत कोटीचा घोटाळा झालाय बोला ना त्या रुग्णवाहिकेमध्ये तानाजी सावंतला धरून जो काय घोटाळा झालाय त्याच्याबद्दल कुठेच नाही आणि जे नाही घडलंय ते ठोकून ठोकून बोलतायत कोण जबाबदार व्यक्ती घडले तर काढा पण तुम्ही सगळ्यात बसणार घोटाळे पण करणार आणि बोलायचं पण नाही काल महेश कोटाळे एका कार्यक्रमामध्ये नरेंद्र मोदींची चुकी करताना विधान आहे राजकारण दुसरीकडे नाही ते कलाकार आहेत बरोबर आहेत सुनबाई अडकले एका मध्ये कस वाचवायचं अशी मुक्ता फळ सुमन उधळल्याशिवाय आणि जी काही एक संस्कृती तयार होते मी नाव नाही घेणार कारण कुठल्याही जातीचा मला अपमान नाही करायचा आहे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ज्या संस्कृतीने पूर्ण महाराष्ट्रावर शौर्य दाखवलं आणि शौर्याबरोबर दा कौर्य पण दाखवलंय मी एवढंच म्हणेन हे आनंद शिवा जो इंटरव्ह्यू लाडकी बहिणी योजना आहे ती आली आणि आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगितलंय लाडक्या बहिणी आता जी दिवाळी आहे ती देखील लाडक्या बहिणी नाही नाही मुळामध्ये लाडक्या बहिणीने आता खरं ठरवावं की आम्ही एवढ्या लाचार आहोत का गरीब नक्की असतील पण लाचार नक्की नसतील कारण जेव्हा शिदा दिला होता तेव्हा मी प्रत्येक दुकानामध्ये जाऊन त्यावेळेला चेक केलं होतं किड्यानी भरलेला रवा होता मैदा किड्यानी भरलेला होता साखरेची पुंगळी होती ज्या साखरेला म्हणजे मला असं वाटतं की साखर बनत असताना भिंतीवर जेऊन जाड बनते ती भिंत फोडून फोडून आणलेली इतका गरिबारा गरीबीची फट्टा लोकांनी नेली नाही फेकून दिलेली आहे आजही बिजुल ताई आपण जर बघितलं तर याच प्रश्नाला धरून असा आहे प्रश्न की अनेक पुरुष जे आहेत ते लाडक्या बहिणी योजनेमध्ये दखल झालेले आहेत अशी माहिती राज्य सरकारच्या आय टी आर विभागातच दिलेली आहे तर तुम्ही कसं बघताय नाही काय बघायचं सर सकट सर सकट तेव्हा तुमच्या अधिकारी काय झोपा काढत होते तुमच्या अधिकाऱ्यांना माहिती नाही ज्या ज्यानी कोणी ही योजना आय एस ऑफिसर पासून सगळ्यांनी अगदी मंत्री महोदयाने राबवली तेव्हा हे लक्षात नाही आलं बाईच्या ठिकाणी बुवाचं नाव आहे बुवाची नावं किरण नसतील बुवाची नावं काय वेगळी वेगळे असत ना म्हणजे दोन्ही मिनिंगला ते अतिशय कमी असतील बारा हजारच्या वर जर भावाने पैसे घेतले तर त्यांचा नाही इलाज होता आता तर म्हणतात आमचा लाडका भाऊ पण आणू म्हणजे कुठल्याही पासी सगळं आम्ही खाऊ तुम्हाला एवढी एवढच देऊ पण खुर्चेत मात्र आम्हीच बसू हा शी शी शीपाल हा बरोबर आहे ठरून मतदान करतात ना त्यांचा कॉन्फिडन्स मी पाहिला वेळ पडल्या होत्या तेव्हा बाळासाहेब आणि उद्धवजी आठवले किंवा राजसाहेब आठवतात जेव्हा कलाकारांवर वेळ येतात तेव्हा आता कलाकारांचं सगळंच हे वाढलं आणि सुनबाई अडकली आहेत मग सोडवायचं असेल तर तिकडेच जायला पाहिजे असं त्यांना वाटतंय आणि सुज्ञ नागरिक जर इतक्या हलक्या शेलक्या शब्दात बोलत असेल तर निषेध आहे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्या नुकसानाची अजूनपर्यंत झाले नाही शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांबद्दलच उद्धवजी किंवा तिथले आमचे असलेले संभाजीनगरचे आमचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे किंवा आमचे खैरे बरोबर सगळी चंपी आणि मदत सत्ताधाऱ्यांची चंपी आणि शेतकऱ्यांची मदत असं दोन्ही करताय आता एक प्रश्न असा आहे की ने राज ठाकरे यांच्या दीपोत्सवाचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे मात्र याचं श्रेय कुठेही मनसेला दिलेलं नाही त्यांचं असं म्हणणं आहे मनसेचं की गेले तेरा वर्ष आम्ही हे सगळं करतोय आणि आम्हाला एकदाही शेय एमटीडीसीच्या पोस्ट मध्ये देण्यात आलं नाही आणि त्याचा आक्षेप ते नोंदवतात तसं आता इलेक्शन मध्ये सगळ्यांना सगळं कळणार तेरा बारा वर्षात त्यांना ते बोधा अमृत मिळालं नव्हतं आता बोधा अमृत मिळालंय इलेक्शनच बोलतील एमटीडीसी ला आता कळलं उशिरा कळलं म्हणून म्हणजे ते काम नीट करत नाही असं म्हणायचं का काय हैदराबाद है गॅजेटच्या वरून स्वतः उजबळ आहे ते बोलतात म्हटलं त्यांनी म्हटले की सरकार याच्यावरती निर्णय घेणार नाही हे आम्हाला माहित होतं म्हणून आम्ही कोर्टाची फायदे स्वीकारले सरकार एक मंत्री असा संदर्भ बघा मी मी स्वतः मराठा आहे माझ मला अभिमान आहे माझ्या जातीचा मी ज्या जातीत ज्या कुळात मी जन्माला आली त्याचा मला नक्की अभिमान आहे पण माझ्या जातीच्या मराठा समाजाच्या जो चेष्टा चालले आहेत अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शब्दा घेऊन त्याचा फार मोठा आम्हाला तिटकार आहे म्हणजे काय झालंय तुमची भीक नको पण कुत्रा आवर अशी वेळ आली आहे